झाडे लावा झाडे जगवा, लहानपणापासून आपण म्हणत असतो नाही का. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? तर खूप दिवसांपासून ना एक गोष्ट राहिली होती घराची. ॲक्च्युली हाऊस टूर झालेली आहे, front yard backyard tour पण झाली होती. जवळपास वर्ष झालं आम्ही या घरात आलेलो आहोत, तरीसुद्धा आमची थोडी थोडी कामं सुरूच आहेत. आणि फ्रंट यार्डमधलं सुद्धा काम झालेलं आहे, बॅकयार्डचं तर तुम्ही पाहिलंच आहे. तर फ्रंट यार्डमध्ये जे काही काम आम्ही केलेलं आहे ते दाखवू, पण या सगळ्या गोष्टीला इतका वेळ का लागला ते पटकन सांगते, कारण खूप साऱ्या कमेंट्स येतात की पूनम वर्ष झालं तू इथं आलेस आणि तुमच्या घराची कामं संपतात की नाही. सो या पटकन सांगते. जवळपास या घराचं रिनोव्हेशन आणि इंटेरियर करायला 9-10 महिने लागले आणि आम्ही रेंटच्या घरी राहत होतो आणि तेव्हा हे घर रिनोव्हेट केलं. रेंटसुद्धा भरपूर जात होतं, त्यामुळं म्हटलं की आतलं सगळं रिनोव्हेशनचं आहे ना ते कंप्लीट करावं, घरी राहायला यावं. फ्रंट यार्ड आणि बॅकयार्डचं जे काही काम असेल ना इथं राहून करता येईल. आणि घराच्या समोरचा भाग आहे, बाहेरचा भाग असल्यामुळे असं वाटलं की घर एवढं घाण वगैरे काही होणार नाही, धूळ वगैरे काही होणार नाही, बाहेरच्या बाहेर ही कामं होतील. आणि वेळ लागला ना तर लागू दे, पण इथं आल्यानंतर ही सगळी छोटी मोठी कामं करावीत अशी इच्छा होती. आणि रिसेंटलीच फ्रंट यार्डचं काम झालेलं आहे, खूप छान वाटतंय. बॅकयार्डचं तर मी दाखवलं होतं, त्याचबरोबर फ्रंट यार्डचं कामसुद्धा सुरू होतं. खूप दिवसांपासून इच्छा होती की इथं टाईल्स घालाव्या, तर टाईल्स लावल्यानंतर फ्रंट यार्ड खूपच छान दिसतंय. आणि आम्ही थोडी झाडीसुद्धा नर्सरीमधून आणली होती आणि ती सुद्धा लावली.
तर टाईल्स ह्या अशा दिसत आहेत आणि ह्या आम्हाला चेंज करायच्या आहेत. इथं दुसऱ्या टाईल्स लावणार आहोत. छोटंसं काम असलं तरी इतक्या गोष्टी कराव्या लागतात ना, म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये वेळ जातो.
वाजलेले आहेत 6:30 आणि आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर रिनोव्हेशन करतोय ना तर टाईल्स आणायला. सो येस, ओमकार ट्युशनला गेलेला आहे, 5 मिनिटात येईल आणि त्यानंतर आम्ही निघू.
3-4 दुकानं फिरून आलो. मनासारख्या टाईल्स काही मिळत नव्हत्या, पण एका ठिकाणी छान टाईल्स मिळालेल्या आहेत, त्या आम्ही बुक केल्यात आणि ते म्हणाले उद्या संध्याकाळपर्यंत पाठवतो. आम्ही ज्या ठिकाणाहून टाईल्स बुक केल्या होत्या ना ते म्हणाले होते उद्या संध्याकाळी टाईल्स मिळतील म्हणून, पण त्यांच्याकडे स्टॉक अवेलेबल नव्हता, त्यांना बाहेरून मागवावा लागला. त्यामुळे 2 दिवसांनी टाईल्स मिळालेल्या आहेत.
काल टाईल्स बसवणारे आले होते
आणि बराच वेळ थांबले आणि टाईल्स येणार नाही म्हटल्यानंतर ते गेले. पुन्हा आज दुपारी ते येतील. म्हणजे आपल्या हातात काही काही गोष्टी नसतात नाही का. ॲक्च्युली आधीच आम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, पण आम्ही इतकं थकून गेलो होतो ना, म्हणून म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आणि वेळ मिळेल तसा कराव्यात. असं म्हणतात की आयुष्यात लग्न करून बघावं, विहीर खोदून बघावी आणि घर घेऊन बघावं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, पैसा किती लागेल, वेळ किती लागेल हेच खरं सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स हवे.
इथं आम्ही टाईल्स तर बसवणारच आहोत, पण त्याचबरोबर हा जो छोटा कट्टा दिसतोय ना तो सुद्धा काढणार आहोत आणि हा समोरचा कट्टा सुद्धा, हा बाजूचा मात्र तसाच ठेवू. आता इथलं काम तर सुरू झालेलं आहे. गुढीपाडव्याच्या आधी हे सगळं काम कंप्लीट झालं तर छानच नाही का, पण माहीत नाही किती दिवस लागतील. I hope गुढीपाडव्यापर्यंत होईलच. तर फरशा घालण्याचं काम कंप्लीट झालं आहे, फक्त साईडला जी वॉल आहे ना त्याला मात्र टाईल्स लावण्याचं काम अजून बाकी आहे. बॅकयार्डमधलं कंप्लीट झालं आहे, इथलं फक्त राहिलं आहे, ते उद्यापर्यंत होईलच, मग क्लीनअप करू. हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास 12:30 वाजलेले आहेत आणि माझा इथं स्वयंपाक रेडी आहे. ॲक्च्युली पूर्वाला डोसे खायचे होते, काल इडल्या बनवल्या होत्या, त्याचं बॅटर उरलं होतं, तर तिच्यासाठी पटापट 2 डोसे बनवते. आणि डोसे असल्यानंतर बटाट्याची भाजी हवी, त्यामुळं थोडीशी बटाट्याची भाजी बनवली आहे. आणि खूप दिवसानंतर इथं बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि आमच्यासाठी भाकरी बनवली आहे. त्याचबरोबर ओमकार भाकरी खात नाही, त्याच्यामुळे चपाती बनवली त्याच्यासाठी. त्याचबरोबर पुन्हा ओमकार सगळ्या भाज्या खात नाही, पण त्याला ना अशी फ्राईड गवारी खूप आवडते. सो भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये ना थोडंसं तेल, मीठ आणि तिखट थोडं टाकलं आहे आणि मिठावर अशा ह्या भाज्या परतून घेतल्या. दही खूप उरलं होतं आणि मला संपवायचं होतं, त्यामुळं बनवलेली आहे अशी कोशिंबीर आणि दुसरं दही तर लावलेलं आहे. सो येस, असं थोडंफार स्वयंपाक म्हणत म्हणत बराच वेळ किचनमध्ये जातोच. तर टाईल्स बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही लंच करून आलेलो आहोत नर्सरीमध्ये. ही सुफलाम नर्सरी आहे आणि इथं छान झाडं मिळतात. आम्हाला जी झाडं घ्यायची आहेत ती आहेत का बघू. आणि इथंच ना 2-3 लागूनच ना नर्सऱ्या आहेत, तर तिथंसुद्धा आम्ही जाऊ.
थांब बाबा, कुत्रे आले. मला तर आज राशीत पण आहे, कुत्र्यांपासून सावध राहा म्हणून. त्या बघ.
ते दिलेले झाड आहेत.
वाढाय जरा वेळ लागेल का?
नाही, माझ्याकडे लहान आहे,
नाही. हां.
हां हां, मोठी.
आणखी तुम्हाला बाहेर मोठी मिळून जातील.
मिळू शकते. हे मला माहिती आहे झाड आहे. हां.
हां,
पण याला ते पांढरं काय असतं ते मिली बघस ना पांढरे पावडर नाहीच आहेत ना?
हा, तर याला नाही शक्यतो. हा फुल सनलाईटचा झाड आहे.
हां.
सनलाईट आहे भरपूर.
सनलाईट फुलं. मला वाटतं हेच पूनम हे चांगलं आहे तिथे बघायला.
त्यांच्याकडे असेल या हाईट पर्यंतचे असतील त्यांच्याकडे.
हां, कुंडी खाली लावून थोडे केलं तरी होईल जाईल, होऊन जाईल.
हा, त्यांना सांगा म्हणा मोठे पाहिजे, एक 6 फुटाचं पाहिजे, ते 6 फुटाचाही शोधतील आणि देतील.
जांभळ आहे ना?
तर आणखीन एक ना इथं आहे नर्सरी समोरच, तिथं जाऊन घेऊन येऊ.
ते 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 तेच आहे का?
हे झाड आहे कामिनी.
ते कामी नाही.
कितीला आहे हे?
ते जाते 1500 रुपयाला. छोटे घेतलं तर येतात 200 रुपयाला.
हे 1500 रुपये.
कसं झाड आहे?
ते फायकस आहेत पांढरा फायकस. असा गोल करता येईल आणि हा इथून एवढा पेस मोकळा ठेवायचा.
पण हे खाली लय मूळ बिल असतील त्याची.
कुठे मोकळा घेऊ?
तर या नर्सरीमधून सुद्धा बऱ्यापैकी झाडं आम्ही घेतलेली आहेत, छोटी मोठी फुलांची, आणि एक फ्रूटचं झाडसुद्धा घेतलेलं आहे. आणि इथून म्हणाल तर आम्ही मातीसुद्धा घेतली आहे, म्हणजे एकाच ठिकाणाहून झाड आणि माती. आता जाता जाता एका ठिकाणी आम्ही थांबू आणि तिथून कुंड्या घेऊन जाऊ. नर्सरीमधून झाडं घेतलीत आणि लगेचच कुंड्या घ्यायला आम्ही इथं आलेलो आहोत. वेगवेगळ्या व्हरायटीच्या आणि खूप छान छान कुंड्या इथं मिळतात. आम्हाला खूप आवडतात. बऱ्यापैकी कुंड्या आम्ही इथूनच घेतलेल्या आहेत. आणि या शॉपमध्ये ना खत, माती, वेगवेगळ्या फ्लावर्सचे किंवा आपले व्हेजिटेबलचे वगैरे सीड्स वगैरे सुद्धा मिळतात. आणि कुंड्या म्हणाल तर त्याची व्हरायटी इतकी आहे ना, म्हणजे आपल्याला जशी हवी आहे तशी इथं मिळतेच. म्हणजे अगदी साध्या कुंड्यांपासून महागातल्या कुंड्यांपर्यंत म्हणजे सगळीच व्हरायटी आहे. आणि प्राईज म्हणाल तर 200-300 रुपयांपासून अगदी 3000, 4000, 5000, अगदी 7-8 हजारपर्यंत सुद्धा कुंड्या आहेत इथे.
झाडं बुक केली आणि त्याच्यानंतर ते आमच्याबरोबरच येत आहेत. इथं आलो, कुंड्यासुद्धा लगेच घेतल्या कारण पुन्हा बाहेर येणं होत नाही. आणि अशा कुंड्या बघत होते ॲक्च्युली, त्यांच्याकडे संपल्या आहेत. मी पिवळ्या कलरची कुंडी घेऊन गेले होते. आउटडोअरचं तुम्ही इंटेरियर बघितलं असेल तर <laughs> पळते. टेम्पो सुद्धा इथंच आहे गाड्या आपल्या झाडांचा.
तर फ्रंट यार्डमध्ये जी झाडं आम्हाला हवी होतीत ना ती सगळी आम्ही घेऊन आलेलो आहोत. टेरेसवर बऱ्यापैकी झाडं आहेत, फक्त खाली सांडली नव्हतीत, कारण या फरशा घालायच्या होत्या ना, म्हणून हे काम म्हटलं नंतर करावं. आणि लंच करून आम्ही बाहेर गेलो होतो. भर उन्हात ही सगळी कामं आम्ही केलेली आहेत. म्हणजे 2 नर्सऱ्या फिरून झाल्या, कुंड्या वगैरे घेऊन आलो आहोत. आणि काय झालं, सकाळी किंवा संध्याकाळी ही कामं बरं पडतात, पण सकाळी काय झालं की स्वयंपाक, पाणी, घरातली कामं, पूजा, मुलांचा नाश्ता, त्यांना स्विमिंगला घेऊन गेलो आणि मग भूक लागल्यावर म्हटलं जेवण करूनच बाहेर पडावं. आणि सगळी दुपारी कामं आवरलीत. संध्याकाळी म्हणाल तर पुन्हा पूर्वाचा व्हायोलिन क्लास आहे 5 नंतर, त्यामुळं मुलांच्या आणखीन ॲक्टिव्हिटी सुरू राहतात. दुपारचा जो वेळ होता ना तो वाया घालवायला नको. थोडाफार उन्हाचा त्रास झालाय, पण काय करणार नाही.
मला वाटतं बाहेर सूर्यप्रकाशात बघ ना कसे आले भारी एकदम.
बघ, हा तेच म्हणते मी, अगदी व्यवस्थित भरपूर आली आहे.
सूर्यप्रकाश पाहिजे याला. त्याला कटिंग केल्यानंतर ना व्यवस्थित येईल अजून.
आणि हो ना, मस्त. खूप लोकांनी मला कमेंट्स केल्या होत्या की पूनम बॅकयार्डमध्ये तुळस ठेवू नको, फ्रंट यार्डमध्ये ठेव. आणि इथं अशी आम्ही तुळस ठेवलेली आहे आणि पूर्वेकडे आहे, म्हणजे हा भाग आहे ना तो पूर्वेचा, आणि तिथं तुळस ठेवली आहे.
हं. बेस्ट.
म्हणजे मी जेव्हा पूजा करेन तेव्हा माझा फेस पूर्वेकडे होईल. आणि सनलाईट छान आल्यामुळे झाडं सुद्धा इथं छान आहेत. अशा ह्या टाईल्स लावलेत, खूप डार्क पण नाही आहेत आणि खूप ब्राईट पण नाही आहेत, त्यामुळे धूळ वगैरे आली तर दिसत नाही. असेच आम्ही टाईल्सचा कलर चूज केला आहे. आणि लाईट कलर असल्यामुळे काय होतं माहिती काय, स्पेस थोडा मोठा, ब्राईट आणि छान वाटतं, फ्रेश वाटतंय. आणि या बाजूला सुद्धा भरपूर अशी आम्ही मोठी मोठी छान झाडं घेऊन आलोय, त्यामुळं असं ग्रीनरी आणि छान वाटते, डोळ्याला ग्रीनरी छान वाटते नाही का. आणि घराच्या बाहेर आल्या आल्या असंच आम्हाला हवं होतं, थोडीशी प्रायव्हसी म्हणा किंवा ग्रीनरी म्हणा.
हं.
इथं बोर्ड दिसेल, welcome to our home. Actually ही पाटी आहे ना घराची, माझ्या फ्रेंडनी दिली होती US मधून. आम्ही जेव्हा येत होतो ना तेव्हा तिनं हे दिले होती. आणि हे सनफ्लावर आहेत. आम्ही मिडवेस्टमध्ये कॅन्ससमध्ये राहत होतो ना, तर ती म्हणाली ही आठवण माझ्याकडून आणि नक्की तुझं जेव्हा भारतात घर होईल ना तेव्हा ही पाटी लाव म्हणून वेलकमची. सो ती इथं दिसेल आठवण म्हणून. आणि त्याच्या खाली छोटंसं झाड. आणि हा घराचा भाग ना खूप मला आवडतो, इथं सुद्धा कोझी वाटेल. ही विंडो आहे ती बेडरूमची आहे.
या विंडोच्या वरची जी विंडो दिसतीये ना ती आहे पूर्वाच्या बेडरूमची.
विंडो आहे ना जेव्हा ओपन करतो ना समोर हे झाड दिसतंय आणि ह्याला नेहमी फ्लावर असतात, म्हणजे 12 महिने.
लाल रंगाचे ना? हां.
हो ना, लाल रंगाचे खूप छान वाटतात.
मला सुद्धा आवडतं ते.
हा पूर्ण एरिया छान रिनोव्हेट केलाय. ऍक्च्युली हे आत्ता आम्ही करून घेतलं होतं, म्हणजे ह्या टाईल्स आहेत ना, मी बॅकयार्डचा व्हिडिओ केला होता ना, त्याच टाईल्स आहेत या.
हं.
तुळशीच्या पाठीमागं मी म्हणते तसं, म्हणजे माती उडत राहते ना, धुवायला तर इझी झालंय. आणि हा थोडा भाग कलर करायचा राहिलाय, तो आम्ही रंगकाम नंतर करू. <laughs> आणि हे चेरीचं झाड, पानं खूप गळाली होती ना.
पानं याची गळाली होती, पण याला नवीन पालवी फुटली आहे.
हो ना,
मला वाटतं ह्याची थोडीशी कटिंग जर केली असती ना, पण नेक्स्ट याच्यामध्ये करूयात. आणि याला नवीन सुद्धा भरपूर फुलं येत आहेत.
चेरी तर 2-3 आम्ही खाल्ल्या सुद्धा. इथं पिकतीये, छान मोठी आली आहे.
हां. हो, येस.
तर एक फ्रूटचं झाड आहेच आपल्या इथं.
या.
एंट्री आपली पूर्वेकडून होतीये आणि घराच्या बरोबर म्हणजे दाराच्या समोर सुद्धा छान मी असं डेकोरेशन केलंय. सगळ्यांना हे झाड आहे ना आर्टिफिशियल वाटतं, पण नाहीये, हे खरं खरं झाड आहे. <laughs> बारीक हा, आणि त्याचा वास खूप छान येतो.
याला ना खूप मस्त फुलं येतात.
आता आलेली नाहीये. आणि त्याचबरोबर हे सुद्धा आम्ही रिसेंटली थोड्या झाडांची खरेदी केलेली आहे. हे सुद्धा आपलं छान आहे, हे झाड मला खूप आवडतं.
हं.
आणि हे तर बकेट सगळ्यांनी बघितलंच होतं, बास्केट.
तर ते मी बाहेर ठेवले. छान विंडो, म्हणजे थोडंफार डेकोरेशन केलंय फ्रंट यार्डमध्ये सुद्धा. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे आम्हाला गार्डनिंग करायला खूप म्हणजे खूप जास्त आवडतं आणि आजूबाजूला ग्रीनरी असावी असं नेहमी आम्हाला वाटतं, हवं असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी. तर आत्ता जागतिक वन दिवस साजरा झालेला आहे आणि झाडे लावा झाडे जगवा लहानपणापासून आपण म्हणत असतो नाही का. तर आम्ही छोटीशी छान गोष्ट केलेली आहे, आम्ही झाडं डोनेट केली या निमित्तानं. नेहमी असं वाटत असतं की छान दिवशी छान गोष्ट करावी म्हणून, आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही करत असतो. मला व्हिडिओ बनवायचा होता, पण म्हटलं जाऊ दे. खूप आनंदानं आम्ही ही गोष्ट केली होती आणि अधूनमधून काही कमेंट्स येतात की पूनम एवढीशीच गोष्ट करते आणि खूप त्याच्यावर व्हिडिओ करत असते, म्हणून याचा व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे.
नर्सरीतून आम्ही जेव्हा झाडं आणलीत ना, ती बॅगमध्ये होती आणि मग आम्ही काय केलं, कुंड्या घेतल्या. आत दिसते ना ती ब्लॅक कलरची कुंडी आहे ना, त्याच्यामध्ये माती घातली, झाड लावलं आणि कुंडीत कुंडी ठेवली आहे. जी ब्लॅक कलरची कुंडी दिसती आहे ना, तर त्याला होल आहे पाण्याचा निचरा होण्यासाठी आणि खाली जी कुंडी ग्रे कलरची दिसती आहे ना, त्याला होल वगैरे नाही आहेत. ही आयडिया ह्याच्यासाठी केली आहे, जेव्हा आपण पाणी घालतो ना, त्या होलमधून सगळी माती ड्रीप होते आणि ही जी फरशी आहे ना, ती सगळी लाल होऊन जाईल आणि मातीमुळं घाणी होईल, रोज धुवायला लागेल. त्यामुळं म्हटलं की तो प्रकार नको, आपण कुंडीमध्ये कुंडी ठेवू, म्हणजे रोज फरशी धुवायला लागणार नाही, फक्त झाडून काढलं की काम झालं आणि पाणीही वाया जाणार नाही.
निघत नाही.
काय परमनंट लाव, हां लय खतरनाक लावलं.
राहू कसं?
तर वॉलला असा आम्ही शूज रॅक केला आहे आणि समोर बेंच दिसतोय ना, त्याच्यावर बसून शूज वगैरे घालता येतो आणि त्याच्यामध्ये स्टोरेजसुद्धा करता येतं. समोर जी विंडो दिसतीये ना, त्याच्या आत लाईटचं मीटर आहे. आम्ही जेव्हा इंटेरियर इथलं करायचं ठरवलं ना, तर काय करायचं असा विचार आला होता आणि मग म्हटलं विंडो करूया, दिसतानाही छान दिसेल आणि ते लाईटचं मीटरसुद्धा झाकून जाईल. तर असं आहे आमच्या घराचं अंगण आणि खूप दिवसांपासूनची इच्छा होती ती आता पूर्ण झाली आहे. बऱ्याच कामामुळे हे काम रेंगाळत गेलं होतं. तर चला आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद.